श्रीराम बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि संभाजी आरमार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्ररोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
संभाजी आरमार आणि श्रीराम बहुद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज मठ, भारतरत्न इंदिरानगर, 70 फूट रोड या ठिकाणी मोफत नेत्ररोग तपासणी तसंच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, नवनीत हॉस्पिटलचे डॉक्टर तोष्णीवाल, डॉक्टर बाबर तसंच शरणमठाचे अध्यक्ष मल्लीनाथ करजगी, उपाध्यक्ष रेवणसिद्ध केरूर, श्रीराम संस्थेचे संस्थापक प्रभाकर राजूल, भाजप ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष राम वाकसे, भाजप युवा मोर्चाचे मंडल अध्यक्ष विश्वनाथ पॅटी, समाजसेवक गुरु पाताळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात एकूण 250 गरजू नेत्ररुग्णांनी सेवेचा लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी संभाजी आरमारचे शहराध्यक्ष सागर ढगे, श्रीराम बहुद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय महेंद्रकर तसंच द्वारकेश बबलादीकर, स्वप्नील इराबत्ती, सागर दासी, बाळासाहेब वाघमोडे आदींनी परिश्रम घेतले.